जय शिवराय, जय गोमाता. मित्रांनो, आता गुरं आपली चरतायत आणि थोड्या वेळाने आता घरी जातील. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की आता गुरं सगळे चरतायत, सगळे विखुरलेत आणि गुरं चरतायत. तर फक्त मी एक आवाज दिला ना निघण्यासाठी तर सगळ्या गुरांचे चेहरे कसे होतील, सगळे चरतायत आणि मान खाली आहेत. तर आवाज दिल्यानंतर सगळेजण वर बघतात पहिले की त्याने आवाज दिला आहे, आणि नंतर मग पुढे आवाज कंटिन्यू केला की लगेच कसे निघतात ते फक्त तुम्ही एक व्हिडिओ बघा. म्हणजे आपण ह्यांना गुरं म्हणतो, जनावरं म्हणतो, पण ते किती हुशार आहेत आणि त्यांना समजतं की आपल्या माणसाने आपल्याला आवाज दिला तर आपल्याला आपल्याला आता घरी जायचं आहे. तर ती एक गंमत तुम्हाला मला दाखवायची आहे, त्यासाठी व्हिडिओ केला आहे, तर नक्की बघा.
शे चला शे शे ये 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 ये
मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघताय गुरं सगळे निघालेत, एकच आवाज दिला आहे आणि जवळपास सगळे आता मार्गीत लागलेत.
ये चा ये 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 चला चला ये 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 चला.